नमस्कार, मी रोहन आदेवार आणि आज आपल्यासोबत आहे यवतमाळ नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शिनीताई अशोकराव उईकेताई. सर्वप्रथम आपलं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण नगराध्यक्ष पदाकरिता उभे आहात, तर आपली यवतमाळच्या विकासासाठी नेमकी नेमकी संकल्पना काय आहे?
माझे विजन असे आहेत की पहिली तर स्वच्छता, आरोग्य आणि सौंदर्यीकरण यवतमाळ करायचं आहे. सोबतच विजन आहे डिजिटल इंडियासारखं डिजिटल यवतमाळ करायचं आहे. त्याकरिता आम्ही ॲप डेव्हलप करतो आहे, नगर परिषद ॲप, आणि सोबतच निवारण केंद्र राहणार आहे. ते सगळ्यांची उपयोगी राहणार आहे सगळ्यांसाठी.
ताई, जनतेने तुम्हाला का निवडून द्यावे?
कारण आता जसं तुम्हाला माहिती आहे, केंद्रात आणि राज्यात मोदी सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. तर जर यवतमाळ नगर परिषदला सुद्धा भारतीय जनता पार्टी मेजॉरिटीमध्ये आली तर जे काही योजना आहे ते आपण राबवू शकतो आणि सगळ्यांना संधी मिळेल योजनाचे उपयोग करायला आणि त्याच्यामुळे समोर जे रोजगार बेरोजगार लोक आहेत त्यांना रोजगार प्राप्त करण्याची संधी देऊ शकते.
ताई, आपण एक युवा उच्च शिक्षित उमेदवार आहे, तर युवकांच्या मुद्द्यांना प्राधान्य कसे द्याल, जसं रोजगाराच्या संधी?
रोजगारांची संधी आणि त्याकरिता क्रिएटिव्ह स्किल सेंटर्स आपण ओपन करणार आहोत यवतमाळमध्ये. त्यामध्ये ज्यांचे स्किल्स डेव्हलपमेंट करून त्यांच्या हिशोबाने ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि ते त्यांना त्यांचं बेनिफिट राहील आणि समोर त्यांचा व्यवसाय करू शकतात. त्या हिशोबाने ते एक बेनिफिट साठी आहे, स्टुडंटसाठी किंवा युवकांसाठी खूप उपयोगी राहणार आहे ते.
ताई, आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून यवतमाळकर जनतेला काय आवाहन कराल?
मी आवाहन करेल की जर तुम्हाला यवतमाळचा विकास पाहिजे असेल, प्रगती पाहिजे असेल आणि यवतमाळला एक नवीन कल्पना देण्याची जी माझी इच्छा आहे ती मला संधी द्या 20 तारखेला मतदान करून कमळा चिन्ह समोरील बटन दाबून आणि सगळे नगरसेवक तसंच नगराध्यक्षाला भारतीय जनता पार्टीच्या मेजॉरिटीमध्ये जर आपण निवडून दिलं तर नक्की यवतमाळ एक सुंदर आणि स्वच्छ यवतमाळ होऊ शकते. त्याकरिता तुम्ही सर्व आम्हाला आशीर्वाद द्या, बस इतकंच आवाहन करू शकते.